नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग पहिला. ही कथा सुरू होते कस्तुरीच्या गावापासून. ते डोंगराच्या पायथ्याशी वसलेले एक निसर्गरम्य गाव होते. गावातील डोंगर, नद्या, झाडे, झुडपे, पशुपक्षी या निसर्गाच्या अलंकारामुळे गाव एकदम खुलून दिसत होतं. गोंगाटापासून खूप दूर निसर्गाच्या सानिध्यात, जिथे दिवसाची पहाट कोकिळाच्या कूने, चिमण्याच्या चिवचिवाटाने आणि डोंगरातून उगवणाऱ्या सूर्यनारायणाला बघून होत होते. गावाची पहाट, रात्रीची झोप दोन्हीही निवांत असायचे. गावातील सर्व घर सुंदर कौलारू होते. घराच्या प्रत्येक अंगणात तुळशी वृंदावन होते. गावाच्या मध्यभागात शंभू शंकराचे एक सुंदर आणि सुबक देऊळ होते. देवळाच्या गाभाऱ्यासमोर विस्तृत सभागृह होता. या सभागृहात भजनाचे, मनोरंजनाचे असे कार्यक्रम व्हायचे. गावात आपुलकी, जिव्हाळा जपणारी माणसं भरलेली होती. अडीअडचणीच्या वेळेस एकमेकांना मदत करायची. गावकऱ्यांच्याप्रमाणे दिनकररावांचे कुटुंबही साजेसर होते. दिनकरराव गंगाधर जोशी यांची आई यमुनाबाई, बाबा गंगाधर, त्यांचे भाऊ सुधाकर, त्यांची पत्नी काशी, मोठा मुलगा राघव, लहान मुलगी रोहिणी, दुसरा भाऊ मोहन, त्यांची पत्नी राधा, मोठी मुलगी वैष्णवी, लहान मुलगी सुचित्रा आणि एक बहीण शोभाताई. विधवा असल्याकारणाने ती दिनकररावांच्या घरातच राहायची. दिनकररावांची पत्नी अहिल्या, छोटा मुलगा श्याम आणि मोठी मुलगी कस्तुरी. कस्तुरी नावाप्रमाणेच होती. हरणाच्या बेंबीत जशी कस्तुरी सुगंधाने दरवळते तशी ती आपल्या माणसांमध्ये दरवळत होती. रानावनात स्वच्छंद फिरणारी कस्तुरी, सवंगड्यांबरोबर खेळणारी कस्तुरी, आपल्या माणसांना मान सन्मान करणारी कस्तुरी होती. माणसांना आपलं करणारी कला कस्तुरीला येत होती. साधं सालस रूप, राहणीमान आणि तेवढंच स्वच्छंद मनाची कस्तुरी होती. अवघ्या तेरा चौदा वर्षाची, भावंडांमध्ये सर्वात मोठी आणि दिनकरराव अहिल्या यांची लाडकी लेक होती. दिनकररावांचे घरही खूप मोठे होते. घर सुशोभित करण्याचे काम चालू होते. इथे तिथे लगबग सुरू होती. बारीक सारीक वस्तूंवर लक्ष दिले जात होते. त्यांना कुठलीही कमी नको होती. सगळ्या गोष्टी योग्य रीतीने व्हावे ही त्यांची अपेक्षा होती. दिनकररावांनी आपल्या पत्नींना हाक मारली, अहो अहिल्या, कुठे आहात आपण? आणि आपली लेक काय करत आहे?
इतक्यात अहिल्याने उत्तर दिले, अहो आहे ना, खेळत आहे मागच्या दारात. झाडाच्या सावलीत सर्व भावंडांना घेऊन बसली आहे. आपला खेळ मांडला आहे तिने. हे ऐकताच दिनकरराव म्हणाले, जावा आणि तिला लवकर घेऊन या. खेळाच्या नादात तिला घरही दिसत नाही. हो हो, बरोबर म्हणालात तुम्ही. आणि हाक मारल्याशिवाय ती काय घरी येत नाही. अहिल्या बोलता बोलता मागच्या दारापाशी गेली. दिनकरराव प्रतिष्ठित व्यक्ती होते. समाजाच्या चालीरीती पाळून ते चालत होते. ज्या समाजात आपल्याला राहायचे आहे त्या समाजाप्रमाणे चालावे अशी त्यांची धोरणं होती. घरचा सर्वात मोठा मुलगा. त्यामुळे घरची सर्व जबाबदारी दिनकररावांवर आली होती. दिनकरराव हे घरचे व बाहेरची सर्व जबाबदारी नेटाने पार पाडत होते. आपल्या घरावर, लेकीवर ही खूप जीव होता. दिनकरराव यांची पत्नी अहिल्या ही आपल्या नवऱ्याच्या शब्दाच्या बाहेर नव्हती. अहिल्या आपल्या मुलीला बोलवण्यासाठी घराच्या मागच्या दिशेला गेली. मागे आल्यावर आपल्या मुलीला बघतच राहिली. भातुकलीच्या खेळामध्ये मग्न असणारी आपली मुलगी संसाराचा गाडा कसा ओढावा हे खेळण्यातून ती दाखवत होती. आपल्या मुलीचा खेळ पाहून अहिल्याच्या अश्रूंनी डोळे भरून आले. कधी ना कधी हा भातुकलीचा खेळ सोडून तिला खऱ्या संसारात खेळता खेळात खेळत जावे लागेल हे विचार अहिल्याच्या मनात आला. थोड्या वेळात शुद्धीवर येऊन अहिल्याने कस्तुरीला हाक मारली. कस्तुरी, चल लवकर, तुला बाबांनी बोलवलं आहे. थोडं अजून खेळू दे ना गं आई. अगं बाळा, बाबा बोलवत आहे ना, ते काय बोलवत बोलत आहे आधी ऐकून तरी घे. सर्वात लहान सुचित्रा आपल्या बोबड्या शब्दात बोलली. ताईला कुठे नेते मोठी आई? ती तर आम्हाला मस्त मस्त शेव चकल्या बनवून घालत होती. अरे देवा, यांना भातुकलीच्या खेळातील खाण्याच्या गोष्टी भारी आवडतात. अहिल्या डोक्यावर हात मारून बोलली. सुचू बाळा, मी ताईला लगेच पाठवून देते. मग तर झालं. बघ हां मोठी आई, लवकर पाठवून दे नाही तर आमचे जेवण कोण बनवणार? सुचित्राचं बोलणं ऐकून अहिल्या गालातल्या गालात हसली. हो गं सुचू, आता जाऊ का? हो, तू जा लवकर. मोठ्या बाबांना सांग लवकर पाठवून दे ताईला. हो हो गं, सांगते हां मोठ्या बाबांना. चल कस्तुरी लवकर. दोघीही बैठकीच्या खोलीत आल्या. दिनकरराव झोक्यावर बसून हिशोबाचा मांड मांडामांड करत होते. बाबा, मला बोलवलंत तुम्ही? हो बेटा, आज आपल्याकडे माझे जिवलग मित्र घरी येत आहे. त्यांच्याबरोबर काही प्रतिष्ठित लोक पण येतायत. त्यांच्यासमोर कुठलीही मस्ती, हल्लागुल्ला या तुझ्या खेळाचा पसारा चालणार नाही आणि ते मी खपवून घेणार नाही.
आणि हो, आई जसं सांगते आहे तसंच तू कर. थोडं शांत राहून कस्तुरीने उत्तर दिले, हो बाबा. आता मी जाऊ का? सुचित्राला जेवण बनवून द्यायचं आहे. दिनकरराव अहिल्याकडे बघून म्हणाले, अजून खेळ चालूच आहे का यांचं? हो ना, सुचू तर अशी करते जशी कस्तुरी तिची आईच आहे. अहिल्या दिनकररावांना सांगत होती आणि दिनकरराव हसू लागले. आपली मुलगी लहान असून जबाबदारीने वागते त्याचं त्यांना खूप कौतुक वाटायचं. आता स्वयंपाकघरात आवराआवर चालू होती. आपला स्वयंपाक उत्तम व्हावा आणि पाहुण्यांनी खूप आवडावा म्हणून स्वतःहून अहिल्या स्वयंपाकघरात जेवणाची तयारी करत होती. हा भाग मी इथेच संपवते. भेटू पुढच्या भागात. कथा आवडल्या असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.